GONDIA शहरातील सराफा लाईन दुर्गा चौक येथे राहणारे विवेक अग्रवाल यांच्या सराफा व्यापाऱ्याच्या खात्यातनं तब्बल पाच लाख रुपये ऑनलाईन ट्रान्सफर करून सायबर फसवणुकीचा प्रकार उघडकीस आलाय. अग्रवाल यांच्या मोबाईलवरती आर टी ओ ई चलन ए पी के ह्या नावाची लिंक आली आणि त्यांनी ती लिंक उघडताच त्यांचा मोबाईल हॅक झाला आणि काही क्षणातच त्यांना H D F C bank Gondia शाखेतील त्यांच्या चालू खात्यातनं पाच लाख रुपये I M P A I M P एसद्वारे काढण्यात आल्याचा मेसेज आला. बँकेमध्ये चौकशी केली तेव्हा संबंधित रक्कम ओडिशा राज्यातल्या पुरी शहरामधल्या एच डी एफ सी बँकेच्या खात्यातनं ट्रान्सफर झाल्याचं स्पष्ट झालं आणि त्यानंतर आशुतोष नायक यांच्या ह्या नावाच्या व्यक्तीनं दुपारी साडेतीन वाजता चेकद्वारे संपूर्ण रक्कम विड्रॉ केली असल्याचं सुद्धा नोंदीमध्ये कळालं. ह्या घटनेनंतर अग्रवाल यांनी त्वरित बँकेला याची माहिती दिली आणि पोलिसात तक्रारही नोंदवली. सायबर फसवणुकीच्या ह्या गंभीर प्रकारामुळे व्यापाऱ्यांमध्ये आता चिंता पसरली आहे. या फसवणुकीबाबत अग्रवालांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. शहर पोलिसांनी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे अठरा चार आणि माहिती तंत्रज्ञान कायदा कलम सहासष्ट डी अंतर्गत गुन्हा नोंदवलाय. तर नागरिकांनी पैशांचा व्यवहार करताना सुरक्षित ॲप किंवा वेबसाईटवरनं व्यवहार करावा असं आवाहन त्यांनी नागरिकांना केलंय.
याच्यामध्ये वेळोवेळी आपण सायबर अवेअरनेस करतच आहोत. आपले एक सायबर दूत नावाचे व्हेकलसुद्धा आहे की लिंक्स वगैरे ज्या काही येतात, मेसेज जे काय येतात, त्यामध्ये आपण डिरेक्टली त्यामध्ये क्लिक करू नका किंवा आपली पर्सनल माहिती त्याच्यामध्ये रिव्हील करू नका. त्या व्यापाऱ्यांना एक आर टी ओ चलानचा एक मेसेज आला होता आणि त्यांनी क्लिक केल्यावरती त्यांचे अकाउंटमधून पाच लाख रुपये गेले असं ते एक घटना घडलेली आहे. तर त्याच्यामध्ये जे काही अकाउंट वगैरे आहे आरोपीचे त्यांचा आपण ट्रॅक करत आहोत, ते फ्रीज करण्यासाठी पत्र पण दिले आहेत. तर नागरिकांना एवढंच आवाहन असणार आहे की जे काही आपले ट्रान्झॅक्शन्स आहेत, जे काही आपले व्यवहार आपण करतो ते जे आपले सिक्युअर वेबसाईट्स आहेत त्याच्यावरतीच करा. बाकी लिंक्स असतील, काही इतर फ्रॉड्युलंट मेसेज असणार आहे त्यांना आपण रिप्लाय देऊ नका त्याच्यामध्ये.